मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना सध्या मान्सूनच्या पावसाची प्रतीक्षा आहे. आज 1 जून 2024 वार शनिवार. शेतकऱ्यांनो, नैऋत्य मोसमी वारे केरळच्या धर्तीवर असून पुढच्या 24 तासात केरळमधील हवामानाची स्थिती मान्सूनच्या पावसासाठी पोषक असल्याची माहिती भारतीय हवामान विभागाने दिली आहे. मित्रांनो, फक्त पाऊस आला म्हणजे मान्सूनची सुरुवात झाली असं होत नाही, तर एखाद्या ठिकाणी विशिष्ट कालावधीमधील पावसाचे प्रमाण, वाऱ्याचा वेग आणि तापमानाची स्थिती पाहून हवामान विभागाचे तज्ज्ञ त्या ठिकाणी मान्सून सुरू झाल्याची अधिकृत माहिती देतात. सध्या केरळमध्ये जोरदार पाऊस पडत आहे. केरळ आणि लक्षद्वीपमधल्या 14 ठराविक हवामान केंद्रापैकी किमान 60% म्हणजेच 9 केंद्रावर 10 मे नंतर कधीही सलग 2 दिवस 2.5 किलोमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली तर तिथे मान्सून दाखल झाल्याची अधिकृत माहिती हवामान विभाग जाहीर करत असते. केरळमध्ये सध्या अनेक ठिकाणी पावसाचे जोरदार आगमन झाले आहे. केरळमध्ये साधारणपणे 1 जूनच्या आसपास मान्सून दाखल होत असतो, परंतु यावर्षी 2 दिवस आधी इथे दाखल होण्याची शक्यता आहे. त्यानंतर साधारणपणे 5 जूनच्या आसपास गोव्यात व 10 जूनच्या जवळपास मुंबईत आणि 15 जूनपर्यंत संपूर्ण महाराष्ट्र राज्यात मान्सूनचा पाऊस येणे अपेक्षित आहे आणि म्हणून जून महिन्याच्या पंधरवाड्यापर्यंत मान्सून संपूर्ण महाराष्ट्रात व्यापेल अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, म्हणजेच जूनमध्ये राज्यात बहुतांश ठिकाणी सरासरी एवढा पाऊस पडेल असं हवामान विभागाचे सांगणे आहे. दरम्यान उत्तर भारताला मात्र उन्हाचा तडाखा सध्या बसतोय. तसेच पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार, झारखंड व ओडिसामध्ये ठिकठिकाणी उष्णतेची लाट कायम आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर कोकणातील जिल्ह्यामध्ये तुरळक क्षेत्रात उष्ण आणि दमट परिस्थिती राहण्याची शक्यता आहे असं भारतीय विभागाने सांगितलं आहे. त्याचप्रमाणे विदर्भातील जिल्ह्यामध्ये तुरळक क्षेत्रात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. तर दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याचा वारा येऊ शकतो आणि वाऱ्याचा वेग ताशी 40 ते 50 किलोमीटर असेल असंही भारतीय हवामान विभागाने जाहीर केलं आहे. तसेच या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे व मुंबई शहर आणि उपनगरात या काळात आकाश अंशतः ढगाळ राहील. मित्रांनो, राज्यात बुधवारी ब्रह्मपुरी, चंद्रपूर आणि वर्धा येथे 45.2 डिग्री सेल्सिअस या कमाल तापमानाची नोंद झाली, तर जेहूरमध्ये 22 डिग्री सेल्सिअस हे राज्यातील सर्वात कमी किमान तापमानाची नोंद झाली होती.
तर शेतकरी मित्रांनो, राज्यात मान्सूनच्या पावसाची काय स्थिती आहे याबाबत अगदी थोडक्यात अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो होतो. जून महिन्याच्या 15 तारखेपर्यंत संपूर्ण राज्यात मान्सून व्यापल असं भारतीय हवामान जरी सांगितलं असलं तरी प्रत्यक्षात आता मान्सूनचा पाऊस कधी येणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. तर मित्रांनो, अगदी थोडक्यात अपडेट घेऊन आलो होतो. नाविन्यपूर्ण योजना व शेतकऱ्यांसाठी असलेल्या उपयुक्त योजना घेऊन या ठिकाणी नेहमीच येत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.